शेतकऱ्यांसाठी खुशखबर, PM Kisan योजनेची रक्कम वाढणार. आता PM Kisan योजनेत इतके पैसे मिळणार. तर केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार सव्वीस सादर होण्यास आता फारसा कालावधी उरलेला नसून देशातील शेतकरी वर्गाचे लक्ष यंदाच्या बजेटकडे लागले आहे. वाढती महागाई, शेतीसाठी लागणाऱ्या साहित्याचा वाढलेला खर्च आणि उत्पादन खर्च पाहता सरकारकडून मोठ्या दिलाशाची अपेक्षा शेतकरी व्यक्त करत आहेत. या याच पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत मोठा बदल होणार का, याची चर्चा आता जोर धरू लागलेली आहे. तर सध्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यां शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते. मात्र ही रक्कम आजच्या परिस्थितीत अपुरी असल्याचे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे बजेट दोन हजार सव्वीसमध्ये ही मदत सहा हजार रुपयांवरून थेट दहा हजार रुपये करण्याची घोषणा होऊ शकते, अशी जोरदार चर्चा सुरू आहे. गेल्या काही वर्षात शेतीचा खर्च मोठ्या प्रमाणात वाढला आहे. खते, बियाणे, कीटकनाशके, डिझेल, शेतीची अवजारे तसेच मजुरी यांचे दर मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. अशा परिस्थितीत वर्षाला मिळणारी सहा हजार रुपयांची मदत शेतकऱ्यांच्या गरजांच्या मानाने अत्यंत कमी असल्याचं शेतकरी संघटनांचं म्हणणं आहे. जर सरकारने ही रक्कम वाढवली तर शेतकऱ्यांना शेतीमध्ये अधिक चांगली गुंतवणूक करता येईल आणि उत्पादन वाढीस मदत होईल. तर PM Kisan योजनेची रक्कम आता सहा हजार रुपयावरून दहा हजार रुपये होऊ शकते. दोन हजार सव्वीसच्या बजेटमध्ये निर्मला सीतारामन ही घोषणा करू शकतात, परंतु ही आणखी अधिकृत घोषणा नाही. हे शेतकरी संघटनेचे असे म्हणणे आहे, परंतु अधिकृत घोषणाचा बजेटमध्येच होईल.